दरबार तुम्हारे,
आया हूँ दरबार तुम्हारे. भूला भटका बहुत जन्म का, भूला भटका लगवा ले प्रभु चरण सहारे, लगवा ले प्रभु
चरण सहारे.
आया हूँ
दरबार तुम्हारे,
आया हूँ दरबार तुम्हारे.
बोल दुर्गा माता की जरा जोरात.
जय.
राष्ट्रमाता दुर्गा माता की राष्ट्रमाता जिजाऊ की
जय. जय.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा माता रमाई भीमाईचा, आपल्या आपल्या मायबापाचा.
जय सो.
मी सर्व मायबापांना धन्यवाद देतो. मला असं वाटते या मंडळाचे अध्यक्ष किंवा या मंडळातले तरुण कार्यकर्ते पैदाही झाले नव्हते तेव्हा मी आलतो. आता मला आठवते तुमचं नेर, धामणा, नानखेड, चोहोट्टा, पंचगव्हाण, आडसूळ, मला आपण मायबापाचंच प्रेम मिळालं. बाबू थांब रे, अधिक महिना होता का रे?
हॅलो.
थांबणं, उभं राहू नका इथं, कोणी लाईन मारू नका, खाली बसून जा. 2024ले इलेक्शन आहे, कापसाचे भाव वाढवा पहिले. फक्त उभं राहिलेच मरता का बे? झालं मर मर करतात. शेतकरी 10 महिन्यात 1000 शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या तरी यायले लाजा नाही वाटून राहिला. शेतकरीच कंगाल आहे, बाकी साहेब मालामाल, नेता पुढारी मालामाल आणि मत देणारा कंगाल. वनवास आहे बाबू. म्हणून तर आपण देवी मातेला सांगू की बाबा आमच्या या शेतकऱ्याकडे लक्ष ठेवा. चारो तरफ पुऱ्या देशात कहर चालू आहे. भ्रष्टाचार यानं केला, त्यानं केला, धूम पैसे खाऊन राहिले. रोड बांधायचा असला तर 15% कमिशन पासून सुरू होते. याचे 15%, त्याचे 10%, तुम्ही मत देणारे बुच. म्हणून देवी मातेला सांगायचं आहे, अरे तुमचे चेहरे पहा ना, काही काही आमच्या माई बावल्या पहा, काही काही शेतकऱ्याची दाढी केलेली दिसूनच नाही राहिलं. 7-8 दिवसापासून, कोणी 15 दिवसापासून.
काय उवा पडते म्हणते दाढीत, जाऊ दे ना. मग एखादी तेरवी आली, लगन आलं, तवा एखादं ब्लेड आणते आणि बेदम होते मारू मारू. ते ब्लेड बेदम होते. कधी बाळापूर, उरलं नखेगाव, त्या ब्लेडच्या पत्त्याले बेदम करते, 1 रुपयाचं तर घेते. अशी हे परिस्थिती आहे बाबू. मी माझ्या मायबापांना धन्यवाद देतो. अरे 35 वर्षाच्या अगोदरही आपण तेच प्रेम केलं, आजची गर्दी पाहिली तेच प्रेम. माझा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे, इकडेही लाईव्ह चालू आहे, हेही चॅनल आहे, हे माझं चॅनल आहे सत्यपाल महाराज फेसबुक पेज ऑफिशियल. खूप तुम्हा मायबापाचं प्रेम आहे. जरी मी आज पहिल्यांदा आलो, पण काल शेमारू टीव्हीवर होतो ना, याच्या अगोदर झी टॉकीजवर 15 टीव्हीवर कार्यक्रम येत. हे कोणाची कृपा? हे तुम्हा मायबापाची कृपा आहे. लहानपणापासून प्रेम केलं, हे लेकरं तर आता पैदा झाले, नाही तर तुमच्या मायचा आणि बापाचाही पत्ता नव्हता लेकरो. जेव्हा योगायोग आले, दोघं विठोबा रुक्मिणी एकत्रित आले, मग कुठं ज्ञानदेव पैदा झाला.
हॅलो. हॅलो.
म्हणून हे पोरग त्या बापानं जास्त कमावलं काय? उळ्या नको मारू, तू पाहून घे. कोण्याही गावातले ज्याच्या बापानं हरामाचं कमावलं त्याची अवलाद गंदी पैदा होते, गंदी. कारण त्याचा बाप आयतं कमावते ना, आणि आयत्या भोकाच्या नागोबाईसाठी कमावून ठेवते. मग हे पोट्टे देतात त्रास. पा, शेल टाकले का? नवीन टाकले का? ठीक आहे. म्हणजे हा रवरव कोण करणी केल्यासारखा करते. मी धन्यवाद देतो. 1 मिनिट भजन करू. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
गोपाला गोपाला.
सर्वेना हात वर करा. गोपाला म्हणजे गाईले पाळा. आता गाईले काय मुसलमान पाळत नाही काय? गाईले काय भाऊ? गोपाला गोपाला. बोला दुर्गा माता की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय. जय.
कर्मयोगी गाडगे बाबा की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की
जय. जय.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रपिता ज्योतिबांचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा, बायको असताना दुसऱ्या बाईशी कॉन्टॅक्ट ठेवणाऱ्या हरामखोराचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
पाहून घ्या, आता मी दर्शन करून आलो मायचं. मायच्या जवळ तलवारही आहे, एवढंच नाही तर शस्त्रही आहेत. हा नवरात्राचा कार्यक्रम माय माऊल्यांनो तुमच्याकरता आहे. तुम्हा महिलांना हिंमत आली पाहिजे. काल एका तेलाऱ्याच्या बाईनं आत्महत्या केली. एकुलता एक मुलगा, माय संबंधात आहे, माझ्या भावाच्या संबंधात आहे. तुम्हा महिलांना हिंमत येण्यासाठी कीर्तन आहे, देवदेव करण्यासाठी नाही. माय किती अभंग पाठ आहे याच्यासाठी कीर्तन नाही. सत्यपाल मनोरंजन करते याच्यासाठी कीर्तन नाही. मी तुम्हाला हसवतो याच्यासाठी कीर्तन नाही. हा जो 37 वर्षापासून पूर्ण गावाचा कार्यक्रम आहे, इथं मुसलमानही आहेत, हिंदूही आहेत, बौद्धही आहेत, धनगरी आहेत, आदिवासी आहेत, न्हावी आहेत, धोबी आहेत, मराठाही आहेत, OBC Kunbi आहेत, सर्व SC आहेत, VJNT आहेत, ST आहेत, सर्व प्रकार आहे. 37 वर्षापासून हे नेरगाव मिळून मिसळून आहे. मी धन्यवाद देतो आणि टाळ्या वाजवा. आम्हाले राजकारण गेलं चुल्यात. अवघं गाव एकत्रित पाहिजे. इथं दोनच घरं मुसलमानाचे आहेत, पण मुसलमानाले त्रास कोण्या हिंदूचा नाही. सर्व सर्व मिळून मिसळून आहेत. म्हणून तुकडोजी महाराजाला हेच तर मांडायचं होतं की तुझं गावच नाही का तीर्थ?
बाबा रिकामा कशाला फिरतो? तुझं
अरे कीर्तन, वारकरी कीर्तन असो की सत्यपालचं सप्तखंजेरी वादक असो, अरे विचार देणं बौद्धाचे असो की मुसलमानाचे, त्या माईले भेदाभेद आहे काय?
तीर्थ बाबा.
आज म्या बायाईले सांगतो, आज मी अकोटात फिरलो तर बांगड्या इकणारा, कुंकू इकणारा कोण होता आई मालूम आहे? मुसलमान होते. आणि देवी कोणाची? हिंदूची. आणि बांगड्या कोण इकून राहिलता? करदोळे बांगड्या मुसलमान. पूजेले केळं आणले, कोण इकून राहिलता? हिंदू, मुसलमान, बौद्ध, सर्व 18 पगड जातीचे. आपला देवधर्म यासाठी आहे बाबू, आपलं गाव एकत्रित राहावं.
देवीचं स्टेज केलं आमच्या चौकात, रेल्वे स्टेशन, महापुराच्या दवाखान्याच्या बाजूनं मुसलमानच बांधणार आहे. म्हणून आपण एकत्रित कसे राहू? कारण वरचं जर वातावरण पाहिलं तर अवघ्या पोराईचा जीव घेणं चालू आहे, जवान पोराईचा. लय वातावरण बिघडलं. म्हणून मला जे बोलावलं ना, मंडळाचे तरुण कार्यकर्ते आहेत, यायला वाटलं की याच्या कीर्तनाची गरज आहे. नाही तर माझा 10 या 3 महिने कार्यक्रम आहे, तर 3 महिन्यात पहिला कार्यक्रम आहे हा गावाजवळ. आणि म्या जाणून दिला की नेर धामण्याच्या मायबापानं, आता मी म्हाताऱ्या आजी, तुला मालूम आहे का मी आलतो? बोल, कोण्या आजीले मालूम आहे? उभी हात दाखव. 35 वर्षाच्या अगोदर मी आलतो, कोण्या आईले मालूम आहे? 1 मिनिट, फक्त हात दाखव. मालूम नाही?
त्यावेळेस कोणी ऐकलं असेल तर हात.
कोणा? हा, उभ्या राहा आई तुम्ही. आई, 1 मिनिट, 1 मिनिट, फक्त साडी देऊन सत्कार करतो. ते बाई, तिनं मुंडी खाली घातली. तू काय जमिनीला गड्डा मागता का सीतेसारखी? तू कीर्तन ऐकलं ना आई, मग 1 मिनिट उभ्या नाही राहत. तू हलकट समजतं काय तुझ्या पोराले? बरं, खोटं असीन तर. हा, तुम्ही ऐकलं काय आई? किती वय आहे? मालूम नाही. एसटी फुकट आहे की अर्ध्या तिकिटात? अर्ध फुकट. मग तर 75 वरच्या वर गेली माय. खरी दुर्गा देवी तू आहे. मी साडी दे रे नऊवारी. अरे, 35 वर्षाच्या अगोदर मायनं कीर्तन ऐकलं, तुमच्या गावातल्या मायबापानं जीव घातलं. नेर धामना. हा, थांब, उभीच राह. शरमतच काऊन एवढी? इकडे यायला टाइम लागेल. आपण असं करू ना, हँड टू हँड. तू म्हणशील फक्त रिकामी थैली दिली, नऊवारी आहे याच्यात. पाहिजो, कारण देवी म्हणाव कोणाले, तिथंच उभी राही ना आई.
तिथं उभे राहा.
जय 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 जगदंबे
माता, द्वारे तुम्हारे जो भी आता.
अरे, 35 वर्षाच्या अगोदरही होती ना, आजही कीर्तनात आहे. नाही तर नेर मधले किती जण गेले?
तुम्हारे जो भी आता, बिन मांगे
किती मेले? सब कुछ पा. मी मा मायले वंदन करतो, धन्यवाद देतो. ज्या बापानं मा कीर्तन ऐकलं 35 वर्षाच्या अगोदर, त्यानं उभं राहा एक जण. हाय कोई मायका लाल?
माणसापैकी.
उभं राहा.
ते राहिले.
हा, त्या.
ओके, आओ इधर. अल्लाहू अल्लाहू आओ. क्या बात है.
अल्लाहू.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय बुद्धं शरणं गच्छामि.
जय राम.
अल्लाहू अल्लाहू राम. वा वा वा. द्या मग एक शाल येईल. मंडळाच्या अध्यक्षांनाच विनंती करतो, मंडळाकडून सपकाळ भाऊ या.
मंडळाचे.
मंडळाचे या ना तुम्ही. धन्यवाद. क्या बात है, आनंद वाटला.
टाळ्या.
हे तुमचेच आशीर्वाद आहेत. ओके, फोटो काढू द्या. पहिले तर आपण ओळखू येत नाही. त्या वावरात जाऊ जाऊ आपणही काळेशार झालो ना. कोणतीच फॅन लवली काम नाही करत. बुडी आहे का? बुडी आहे काय? बुडी आहे का? द्या आवाज. ऐकते काय एवढ्या म्हातारपणात?
त्यावेळेस तुम्ही पोरगा दिसत, आज तुम्ही 35 वर्षाबाद म्हातारे.
अरे बुडी आहे का सांगा.
आवाज द्या.
बुडी करा लागते, करा लागते.
म्या काय विचारलं तुम्हाला?
नाही, बुडी करा लागते लोक.
मग काय तुम्ही बुडी करून शेजाऱ्याचं धन करता का? तुम्हाला मालूमच नाही तुम्ही कोणाशी बोलून राहिले. मी बिना बुडीचा आहो ना. मग का म्या दुसरी केली? पहिलीशी हरामखोरी करू का मी? दुसरी करता म्हणता, मेल्यावर तिले श्रद्धांजली देता का दुसरी करायची? तिचा नवरा मेला असता, तुम्ही मेले असते तर तिनं दुसरा केला असता का? बोला. हे घ्या. नाही नाही, उत्तर द्या. एवढे मैदान सोडू नका. काऊन चुकीचं बोलले?
बटन चालू करावं लागते.
समजा तुमच्या बायको मेली नसती, तुम्ही मेले असते तर तिनं दुसरा केला असता काय?
चारा चार.
नाही, तिनं दुसरा केला असता काय?
चार.
तुमच्या बुडीले
काय नाही, मले मले.
किती आहेत? चार की तीन? कृष्णा मज कडोपा. काय माणूस लागला बे हाती. मी रामाची गोट करून राहिलो, एकच सीता. ओ काका, मावसा मावसा मावसा, कसा हाती येते होती हा? ओ हो, मी येतो तिथं. ओके, तिसरी बुडी आहे काय हे? काय मोसम मध्ये अरे हार घ्या रे एखादा, एखादा हार द्या. पाणी झटकू नका. आई साडी दे रे.